हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण एकदम परफेक्ट कटोरी कशी जोडायची काहीही चुका न होता, आणि त्यानंतर आपली कटिंग केल्यानंतर तुम्ही कटोरी बघू शकता. इथं मी जॉईंट करून घेतलेली आहे, दोन्ही भाग अस्तरला जॉईंट करून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला इथं दाखवते आता आपल्या आपला कटोरी असा ठेवल्यानंतर आपलं हे बरोबर मॅच असतं. बघ बघू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थित असा मॅच आहे. पण शिवताना कसं होतं बघा, तर इथून आपण पहिला पार्ट शिवायला चालू करतो, त्यानंतर इथं येऊपर्यंत आपला हा पूर्ण पार्ट इथंपर्यंत येतो आणि इतकी आपली शिलाई ही शिल्लक राहते. तर असं होऊ नये यासाठी काही टिप्स, एकदम सोप्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यानंतर जरी तुमची पूर्ण कटोरीची शिलाई बसली तरीही कटोरी असा ओढल्यासारखा वाटतो एका बाजूनी, म्हणजे असं ठेवल्यानंतरही तो असाच दिसला पाहिजे व्यवस्थित. म्हणजे फक्त टीप तेवढी आपली इथून आत आणि कटोरीचा भाग हा एकदम असा सरळ सपाट असा दिसला पाहिजे, तर तो दिसत नाही, ओढल्यासारखी थोडी कटोरी अशी किंवा अशी ओढल्यासारखी दिसते, तर ती तशी दिसू नये यासाठी एकदम सोप्या सोप्या मी टिप्स तुम्हाला सांगणार आहे. तर इथं मी तुम्ही पाहू शकता अस्तर जॉईंट करून घेतलेला आहे. एकदम सोप्या पद्धतीनं आपण अस्तर कसं जॉईन करायचं हाही व्हिडिओ मी चॅनलवरती याआधी टाकलेला आहे, तुम्ही अजून पाहिला नसेल तर तो नक्की बघा, मी आई बटनवरती तुम्हाला तो व्हिडिओ देते. तर आता आपण डायरेक्ट शिवणाला चालू करूयात. तर पहिल्यांदा शिवणाला सुरुवात करतानाच आपली काय चूक होते तर ते मी तुम्हाला दाखवते. तर इथं बघा, आपली जी मार्जिन असते, टीपची मार्जिन म्हणजे पाव इंच आपण धरूयात. जर तुम्ही पहिल्यांदा शिवत असाल किंवा जरी जुने शिवत असाल तर एकदम कमी इतकं आपण मार्जिन धरायचं नाहीये शिलाईमध्ये, पाव इंच इतकं आपलं मार्जिन झालं पाहिजे. आणि जर पहिल्यांदाच शिवत असाल तर तुम्ही पाव इंचापेक्षा थोडंसं किंचित एक पॉईंट जास्त मार्जिन ठेवलं तरीही चालेल, काही प्रॉब्लेम येत नाही. पण त्यापेक्षा जास्त आपण मार्जिन शिलाईमध्ये धरायचं नाहीये. तर इथं जे जितकं मार्जिन धरलेलं आहे तर ह्या आपण कटोरीच्या पाटला पण तितकंच मार्जिन धरायचं आहे. म्हणजे म्हणजे काय, तर आपला जो ही स्ट्रेट लाईन तुम्हाला दिसत आहे, या स्ट्रेट लाईन म्हणजे कटोरी असा बाहेर किंवा असा आत असं न नसलं पाहिजे. बघा एकदम एकावर एक असे दोन्ही पार्ट आपले आले पाहिजेत. ह्या आकारानुसार आपल्याला आपला हा कटोरीचा पार्ट फिरवत जायचा आहे. हा पार्ट आपल्याला ओढायचा नाहीये, ताणायचा नाहीये. हा जो शोल्डरचा भाग आहे तर तो असा ओढायचा नाहीये किंवा सरळ करून घ्यायचा नाही. हा जो पार्ट आहे तर तसाच पार्ट आपल्याला ठेवायचा आहे. फक्त कटोरीचा जो हा राऊंड शेप आहे तोच आपल्याला उचलून धरायचा आहे किंवा थोडा थोडा खेचायचा आहे बघा, आणि मग इथं शिलाई मारत जायची आहे. तर पहिला पॉइंट आपण जेव्हा शिलाईचा पकडतो तर तो कसा पकडायचा आहे मी तुम्हाला दाखवते. एक एक जण बघू शकता तुम्ही एकदम टोकाला टोक असं पकडतात, पण ते तसं न पकडता तुम्हाला दाखवते, कारण आपला हा जो कटोरीचा भाग असतो तो तिरका असतो. बघा हा आकार वेगळा आहे, त्यानंतर हा आणि हा आकार वेगळा आहे. तर त्यासाठी तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित आपलं शिवून झाल्यानंतर ही दोन्ही टोकं एक झाली पाहिजेत, अशा पद्धतीनं आपल्याला पार्ट हे पकडायचे आहे. तर इथं बघ बघू शकता तुम्ही, मी कटोरीचा पार्ट किंचितसा खाली घेतलेला आहे. म्हणजे जिथं आपला क्रॉस पॉईंट येणार आहे, म्हणजे जिथून आपली शिलाई येणार आहे तिथं फक्त हा पार्ट जॉईन झालेला आहे. एकदम एक पॉईंट आपण म्हणू शकतो, टेपा टेपवरचा आपला एक पॉईंट खाली कटोरी धरलेली आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल आता फक्त एका पॉईंटने काय फरक पडतो, तर पडतो फरक. जेव्हा आपण समोर कटोरी जोडत जोडत जातो तर थोडं थोडं प्रत्येक ठिकाणी थोडं थोडं करत आपला इथं गेल्यानंतर कटोरी कमी पडतो. तर इथं बघा असा पॉईंट मी पकडलेला आहे आणि आपली शिलाई ही स्टँडर्ड एवढी टीप आपली येणार आहे. मी तुम्हाला दाखवते, इतकी स्टँडर्ड आपली टीप येणार आहे. बघू शकता तुम्ही, एकदम तिरका भाग मी ठेवलेला आहे. पहिल्यांदा ठेवतानाच आपल्याला एकदम असा असा ठेवायचा नाही, कटोरी इकडच्या बाजूला जास्त असा ठेवायचा नाहीये. ही जी लाईन आहे या दोन इंची लाईन अशी व्यवस्थित आली पाहिजे. आणि त्यानुसार तुम्हाला जर कळत नसेल किती एक्स्ट्रा बाहेर सोडायचं किंवा किती इथं एक पॉईंट किती पॉईंट धरायचं, तर तुम्ही फक्त हा हा जो सरफेस आहे तो एक करायचा आहे. बघा पहिली टीप तर आपली इथंपर्यंत येणार आहे. थोड्या थोड्या अंतरावर आपण टिपा मारत जायचं आहे. एकदम स्टार्ट केलं आणि एकदम समोर टीप नेली असं पहिल्यांदा करायचं नाहीये, बघू शकता. तर आता आपण टीप मारायला सुरुवात करूया. न चुकता आपल्याला टीप ही अशी राऊंडमध्ये घ्यायची आहे, कटोरीच्या आकाराने आपल्याला टीप इकडे न्यायची नाहीये. तर अशा राऊंडमध्ये आपली टीप आली पाहिजे. तर मी आता तुम्हाला टीप मारून दाखवते. पहिल्यांदा मी एक ते दीड इंचापर्यंत टीप घेते. पहिल्यांदा आपण तितकीच टीप घ्यायची आहे, त्यानंतर मी तुम्हाला सांगते. ओढायचा नाहीये, आत्ताचा भाग हा कटोरीचा आपल्याला ओढायचा नाहीये, बघा फक्त ठेवायचा आहे. कटोरीचा भाग आपल्याला कधी ओढायचा आहे हे मी तुम्हाला सांगते. म्हणजे आपला कटोरी एकदम गोल शेपमध्ये न गोळा होता, न ओढल्यात आणल्यासारखा होता, बरोबर होतो शिवून. तर बघा, तर आता मी एक ते दीड इंच इतकी शिलाई मारून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता काय करायचं आहे, अगदी किंचितसं आपल्याला ओढून फक्त हा जो भाग आहे हा भाग खाली तसाच धरायचा आहे, धरला नाही तरी चालेल, फक्त आपल्याला ह्यावरती एक हात ठेवायचा आणि कटोरीचा हा भाग ह्या हातात आपल्याला पकडायचा आहे आणि बोटाने फक्त अलगद या भागावरती हा ही जी लाईन आहे ती एकदम सिमिलर म्हणजे एकसारखी करत आपल्याला जायचं आहे आणि एक दीड इंचावर आपल्याला टीप न्यायची आहे. बघा बघा अशा पद्धतीने. आता तुम्ही बा मागे बघू शकता एकदम व्यवस्थित सेम अंतरावर आपली टीप आलेली आहे. तर आता आपलं किमान तीन ते चार इंच इतकं शिवण झालेलं आहे. तर आता आपल्याला कटोरी हा खेचून पकडायचा आहे बघा, आणि फक्त पकडायचा नाहीये तर खेचून ह्यावरती ह्या भागावरती आपल्याला ठेवत ठेवत न्यायचा आहे. हा भाग आपल्याला असा किंवा असा करायचा नाहीये, जसा ह्या भागाचा आकार आहे तो तसाच ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता फक्त हा भाग धरायचा आहे किंचितस. आता ओढल्यावरती तुम्हाला इथं दिसत असेल हा आपला भाग उभारलेला आहे, म्हणजे आपण ओढून व्यवस्थित गोलाकार आकारामध्ये कटोरी जोडत आहोत. तर बघू शकता हा असा उभारला भाग की म्हणायचा आपण व्यवस्थित कटोरी ताणून व्यवस्थित टिप मारत आहोत. आणि जेव्हा आपण कटोरी या भागावरती ठेवतो तर न चुकता ही जी लाईन आहे ही जी लाईन ती दोन्हीही भागांची व्यवस्थित आली पाहिजे, कापड मागे पुढे होता कामा नये. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित. आणखी थोडी आपण आता दोन ते तीन इंच आपण ओढून कटोरी जोडलेली आहे. तर आता आपण शेवटपर्यंत बघायची की आपली कटोरी पुरते का, तर इथं पुरते बरोबर. तर आता मी पुढची टीप मारून दाखवते तुम्हाला. इथं एकदम दोन ते तीन इंच अंतर शिल्लक राहिलं की आपण एकदा चेक करायचं आहे की आपली कटोरी व्यवस्थित कडेपर्यंत पुरते का. तर बघा आपली कटोरी एकदम व्यवस्थित कडेपर्यंत पुरलेली आहे. आणि ह्या शेवटच्या पॉइंटला जसं आपण ह्या पॉइंटला केलं तसंच एक पॉइंट आपण कटोरी थोडी वरती असली तरीही काही प्रॉब्लेम होत नाही. व्यवस्थित फिटिंग जी टिपेची लाईन आहे, टिपेची जे मार्जिन धरून आपला जो पॉइंट येतो हा दोन्ही भागांचा पॉइंट एक आला की काहीच प्रॉब्लेम होत नाही. तर आता तुम्ही इथं बघू शकता एक पॉइंट माझा खालचा जो भाग आहे तो बाहेर आहे आणि कटोरीचा भाग जो आहे तो आतल्या बाजूला आहे, पण माझी जी शिलाई येणार आहे ती इथं येणार आहे. बघू शकता तुम्ही एकदम पाव इंचावरती आपली शिलाई येणार आहे. पण त्या ठिकाणी आपला जो पण या ठिकाणी आपला जो जॉईंटचा पॉइंट आहे तुम्हाला दाखवते मी. आता इथं मी अशा पद्धतीनं पकडते आणि तुम्हाला जॉईंटचा पॉइंट दाखवते. बघा अशा पद्धतीनं एकदम व्यवस्थित आपला ॲक्युरेट पॉइंट येतो, म्हणजे झिरोमध्ये तो पॉइंट झाला पाहिजे. बघा न चुकता आपल्याला ही जी लाईन आहे ती चुकवायची नाहीये. ही जर तुम्ही लाईन चुकवलीत तर तुमचा शंभर टक्के कटोरी हा कमी पडतो, हा पार्ट मोठा होतो आणि हा पार्ट कमी पडतो, किंवा जर हा तुम्ही जास्त बाहेर सोडला असेल तर हा कमी पडतो आणि कटोरी मोठी होते. तर हे दोन पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचे. जर तुमची हिथं चूक झाली, हा पॉईंट आपण जो सरफेस आहे हा दोन्हींचा मागे पुढे जर झाला म्हणजे आत बाहेर, तर आपली शंभर टक्के कटोरी तर लहान होईल किंवा हा जो शोल्डरचा भाग आहे तो तर लहान होईल.
आता मी तुम्हाला दाखवते, आता मी कटोरी कशी जोडली हे मी तुम्हाला दाखवते पहिल्यांदा. तर इथं बघू शकता तुम्ही, एकदम माझे दोन्हीही जे सरफेस आहेत ते एकदम सरळ रेषेत आहेत, कुठेही मागे पुढे झालेले नाही आहेत, तुम्ही बघू शकता. आणि जे जसं मी वरच्या बाजूला इथं एक पॉईंट कमी पकडला होता कटोरी, फक्त आपला जो टच पॉईंट आहे दोन्ही भागांचा झिरो पॉईंट झालेला आहे, म्हणजे एका ठिकाणी बघू शकता तुम्ही खालवर झालेला नाही आहे भाग, हा एकदम सरळ रेषेत आपला आलेला आहे. जरी खालीवर झाला तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण आपण गळ्याचा आकार जो देत असतो त्यामध्ये हा कव्हर होऊन जातो. आणि जरी नाही तुम्ही देणार नसाल, जेवढा आकार आहे गळ्याचा तितकाच तुम्ही ठेवणार असलात तर काही प्रॉब्लेम होत नाही, एकदम व्यवस्थित परफेक्ट असा आकार आलेला आहे, मागे पुढे झालेला नाही आहे. आणि इथं पण बघू शकता माझा एक पॉईंट इकडे कमी वाटतोय, पण इथं जो जॉईंट पॉईंट आहे तिथं एकदम झिरो झालेला आहे. बघा बघा तुम्हाला मी दाखवते, एकदम व्यवस्थित सरळ रेषेत आपली कटोरी झालेली आहे. तर आता तुम्ही कटोरी शिवून झाल्यानंतर बघू शकता किती सुंदर अशी शिवून तयार झालेली आहे, कुठेही तुम्हाला ओढल्यात आणल्यासारखी कटोरी दिसणार नाही. एकदम ही जी लाईन आहे ती एकदम आपली जी पहिली सुरुवातीची जी लाईन होती ह्या भागाची, त्यानंतर कटोरीच्या भागाची, हे दोन्हींच्या हे जे लाईन पॉईंट आहे तो एकदम ॲक्युरेट आलेला आहे. याचा पण बरोबर आलेला आहे, त्यानंतर या कटोरीचा पण बरोबर आलेला आहे. तर तुम्ही आता बघितलं तर एकदम सोप्या पद्धतीनं आपलं शिवण झालेलं आहे कटोरीचं. मी एकदम सोपे सोपे पॉईंट तुम्हाला सांगितलेले आहेत की जेणेकरून तुमची कटोरी का वाढते किंवा का कमी पडते, या दोन पॉईंटचं एकदम क्लिअर सोल्युशन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि तुम्ही जर या पद्धतीनं कटोरी जोडलीत तर काही प्रॉब्लेम होत नाही. आपला नेमका कटोरी ताणायचा कुठं कुठं ताणून धरायचा आणि मग टिप मारायची हे कित्येकांना परफेक्टली किंवा अजिबातच माहिती नसतं, कुठं नेमका कटोरी आपल्याला ओढून ताणून शिवत जायचं आहे हे माहिती नसतं. कुठेही आपण ओढतो ह्या बाजूला ह्या बाजूला आपल्याला कटोरी ओढायचं नाही आहे अजिबात. जेव्हा जेव्हा हा गोलाकार भाग जो येतो हे तीन चार इंच वरती तीन इंच खाली तीन इंच सोडायचा आहे आणि हा जो मधले जे पॉईंट आहेत तर तिथं आपल्याला जास्त कटोरी ओढून ताणून घ्यायचा आहे, कारण हा जो भाग आहे कटोरीचा तर तो तुम्ही बघू शकता जास्त गोलाकार आहे, तर तो ओढल्यामुळं गोळा होणार नाही, कारण तो आपोआपच तिरका जास्त तिरक्यामध्ये असतो हा राऊंड जो शेप आहे तो, तर त्यामुळे तिथं ओढलं तरी सुद्धा ते ॲडजस्ट होऊन जातं ह्या गोलाकारामध्ये. तर त्यासाठी तर एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणखी एक मी पॉईंट तुम्हाला सांगते, जर तुमची जर शिलाई तुम्ही पहिल्यांदाच शिवत असाल तर तुमची ही जी शिलाई आहे ती एकदम व्यवस्थित परफेक्ट जी स्टँडर्ड टीप आहे म्हणजे इथलं अंतर तुम्ही मोजू शकता, त्यानंतर इथलं अंतर मोजू शकता. हे प्रत्येक वेळेस प्रत्येकीचं समानच येईल असं नाही, पण काही प्रॉब्लेम नाही. हे जर तुमचं लेवल बरोबर असेल आणि तुमची जर टीप आत बाहेर झाली असेल तर काहीच प्रॉब्लेम होत नाही. तुम्ही जर दुसरी टीप आपण जेव्हा घेतो ते एकदम परफेक्ट लाईनमध्ये आपण टीप घ्यायची आहे. पहिल्यांदा शिवता शिवताना प्रॉब्लेम होतात की आपल्याला स्टँडर्ड टीप घेता येत नाही, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपलं अंतर जे मार्जिनचं असतं ते मागे पुढे होतं किंवा कमी जास्त होतं. तर अजिबात घाबरून जायचं नाही. आपण जेव्हा सेकंड टीप मारतो, दुसरी टीप, तर ती एकदम व्यवस्थित ॲक्युरेट पहिल्यांदा आपण चेक करायचं की आपली टीप कुठं आत बाहेर झालेली आहे, कुठं झालेली आहे. आणि जर तुम्हाला शिवताना कळत नसेल तर तुम्ही बघितल्यानंतर थोडी टिक करून ठेवायची आहे, म्हणजे हा इथून आपल्याला शिलाई आता पुढच्या टायमाला घ्यायची आहे. म्हणजे हा जो गोलाकार आकार आहे तो एकदम व्यवस्थित येईल, कुठं फुगीर किंवा आत ओढल्यासारखा ताणल्यासारखा होणार नाही. तर ह्या दोन तीन टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर आता मी ह्याची डबल शिलाई करून घेते. तर प्रत्येक आपण जी शिलाई टिप मारतो तर त्याला डबल टिप ही घ्यायची असते. आणि धागे तोडताना थोडासा आपल्याला अंतर सोडून धागा तोडायचा आहे, कारण आपण जेव्हा याची क्रॉस पट्टी जोडतो इथल्या बाजूला तर आपली क्रॉस पट्टी जोडूपर्यंत थोडा वेळ जाणार असेल किंवा ओढून असं ताणून धरताना इथली टीप उसवत उसवत जाते, तर त्यासाठी थोडासा धागा बाहेर सोडायचा आहे बघा. अशा पद्धतीनं गळ्याच्या बाजूला पण मी थोडासा धागा सोडलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता याच पद्धतीनं मी तुम्हाला दुसरा पार्टही स्टिच करून पटकन दाखवते दोनच मिनिटात. म्हणजे जर तुम्हाला पहिला पार्ट व्यवस्थित कळला नसेल तर तुम्ही सेकंड पार्ट बघून शिकू शकता. तर आता मी भरभर इथं दुसरा पार्टही स्टिच करून दाखवते. म्हणजे शिस्तात जरी तुम्ही शिलाई घेतलीत किंवा फास्टमध्ये जरी शिलाई घेतलीत, एकदा तुमच्या हातात बसलं म्हणजे कुठल्या नेमक्या ठिकाणी आपल्याला कटोरी खेचून धरायचा आहे किंवा कुठल्या ठिकाणी थोडा लूज सोडायचा आहे आणि कशा पद्धतीनं टीप घ्यायची आहे हे कळालं की तुम्ही फास्टमध्ये पण कटोरी स्टिच करू शकता. तर आता जो पहिला पार्ट होता आपला उजव्या बाजूचा तो आपण वरून खालपर्यंत स्टिच करत गेलेलो, पण आता जो हा डाव्या बाजूचा पार्ट आहे तो आपल्याला खालून वरतीपर्यंत स्टिच करत जायचा आहे. तर यासाठी आपल्याला नेहमीप्रमाणेच ह्या पार्टवरती कटोरीचा पार्ट ठेवायचा आहे. आणि बघा एक पॉइंट मी थोडासा ठेवून फक्त मार्जिन आपली बघा आपली जी लाईन आहे ती एकदम व्यवस्थित स्ट्रेटमध्ये आली पाहिजे. आणि आता मी तुम्हाला शिवून दाखवते डायरेक्ट.
माझं कटोरी जॉईंट करून झालेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि सुंदर असं फिनिशिंग तुम्हाला दिसू शकतं बघा. तर अस्तर सुंदर जॉईंट झालं की आपला कटोरी पण सुंदर जॉईंट करता येतो. सगळेच पार्ट एकदम व्यवस्थित फिनिशिंगसह शिवता येतात. पहिल्यांदा अस्तर व्यवस्थित अटॅच कसं करायचं एकदम सोपा असा ट्रिक मी तुम्हाला याआधी सांगितलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटू एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत thank you.